कारवाई करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई झाली.
चुकीची कारवाई करणाऱ्या पोलीस प्रशासनावर कारवाई झालीच पाहिजे. चुकीची कारवाई करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई
कोणीतरी बाईट देऊ शकता काय त्याला?
अयो, बाईट कोण देणार विचारा की.
कोणीतरी बाईट देऊ शकता काय त्याला?
काय सांगाल, काय आंदोलन आहे तुमचं, कशासाठी चाललंय सर?
दिनांक 25/5/2024 रोजी रात्री 9:45 वाजता शिंगोलीचे तलाठी गोकुळ शिंदे साहेब आणि मंडळाधिकारी आंबेजवळगा सर्कलचे यांना रात्री 9:45 वाजता आनंदनगर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी चौकशीसाठी म्हणून अटक केली आणि आनंदनगर पोलीस स्टेशन इथं घेऊन गेले. त्याबाबतची कार्यालयाला किंवा त्यांनाही याबाबतची कुठलीही पूर्वकल्पना दिलेली नव्हती. त्यांचं जेवण चालू होतं. जेवण चालू असताना त्यांना तिथून अटक करण्यात आली. तिथून त्यांना पोलीस स्टेशनला नेऊन रात्री 1-1:30 वाजेपर्यंत बसवण्यात आलं. तिथं गेल्यानंतरही नेमकं कुठल्या चौकशीसाठी बोलवलं याचा कुठलाही त्यांना उल्लेख करण्यात आला नाही, कशासाठी आणलं हे सांगण्यात आलं नाही. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस 4 वाजता त्यांना सांगितलं की तुमच्यावर FIR दाखल करण्यात आलेला आहे आणि असं असं तुमचं एक पोलीस रिन्युअलचं प्रकरण होतं ज्याच्यामध्ये तुम्ही अहवाल दिलेला होता, त्या अहवालामध्ये चुकीचा बॉन्ड सादर झालेला आहे, त्या चौकशीमध्ये आलेला आहे आणि त्या चौकशीच्या अनुषंगानं अशा अशा एका बरमगावच्या जाधव नावाच्या व्यक्तीनं आपल्या विरुद्ध फिर्याद देऊन आपल्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये योगेश खरमाटे साहेब जे आपल्या SDM साहेब होते पूर्वी, ते उपविभागीय अधिकारी, त्यानंतर कुदळे साहेब जे मंडळ अधिकारी आणि तलाठी शिंदे साहेब या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि शिंगोलीचे पोलीस पाटील मगर म्हणून आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आणि त्यानंतर त्यांना 4 वाजता मेडिकलला नेण्यात आलं आणि तिथून पुन्हा पोलीस स्टेशनला कोठडीमध्ये आणण्यात आलं. आणि याबाबतची त्यांचा अटक केल्यानंतर त्यांचा फोन घेऊन स्विच ऑफ करण्यात आलेला होता. त्यामुळे कार्यालयालाही याबाबतची कुठलीही कल्पना नव्हती की त्यांना अटक करण्यात आलेला आहे. आणि ज्यावेळेस दुपारी 12-1 वाजता त्यांचा फोन लागत नाही, नैसर्गिक आपत्तीचे इथं पंचनामे चालू असताना ज्यावेळेस गावातून फोन येले, तलाठी मंडळ अधिकाऱ्यांचे फोन लागत नाहीत हे लक्षात आल्यावर ज्यावेळेस चौकशी केली घरी गेल्यानंतर त्यावेळेस हा प्रकार उघडकीस आला की त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुन्हा मग त्यांना प्रकरण काय नेमकं यासंबंधी आमचे तहसीलदार मॅडम यांनी फोन केला की बाबा आम्हाला एक FIRची कॉपी देण्यात यावी सदरील गुन्ह्याबाबतची, तर आपण अर्ज सादर करा, त्या अर्ज सादर केल्यानंतर आपल्याला FIRची कॉपी देण्यात येईल, अशी FIRची कॉपी देण्यात येणार नाही अशा स्वरूपाची मनमानी करण्यात आली. म्हणजे साधी FIRची कॉपी जी पब्लिक डॉक्युमेंट आहे ते सुद्धा देण्यात आलं नाही. आणि ज्यावेळेस कोर्टामध्ये हजर करण्यात आलं रविवारी 26 तारखेला, त्यानंतर त्यांना एक दिवसाची PCR देण्यात आली आणि न्यायालयात जामिनासाठी हजर केल्यानंतर त्या दिवशी रात्रीनंतर आम्हाला DYSP साहेबांकडून मॅडमना कॉपी मिळाली FIRची. मग सर्वांनी कॉपी वाचली आणि त्या अनुषंगाने आम्ही दुसऱ्या दिवशी बेल ॲप्लिकेशन कोर्टामध्ये दिलं आणि कोर्टाचे हे निदर्शनास आणून दिलं की जो काय गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तो बेकायदेशीर आहे, 156(3चं कुठलंही पालन करण्यात आलेलं नाही. आता SDO साहेबांना गुन्हा दाखल करताना राज्य शासनाची परवानगी लागते, अशी कुठलीही परवानगी न घेता बेकायदेशीरपणे गुन्हा दाखल करून कुठलीही पूर्व परवानगी न देता एखाद्या सराईत गुन्हेगाराला ज्याप्रमाणे वागणूक दिली जाते अशा प्रकारची वागणूक त्यांना दिली गेली. आता हे त्यात बीपीचे शुगरचे पेशंट होते, त्यांचं जेवण झालेलं नव्हतं रात्री सुद्धा आणि कोर्टामध्ये आम्ही म्हणलो होते घरचा एखादा डब्बा वगैरे त्यांना देण्यात यावा, तो सुद्धा दिलेला नाही. आज आम्ही सर्व तलाठी मंडळ अधिकारी संघटना धाराशिव जिल्हा, त्यानंतर कोतवाल संघटना धाराशिव जिल्हा, त्यानंतर तहसीलदार नायब तहसीलदार संघटना आणि उपविभागीय अधिकारी संघटना यांनी निवेदन दिलेलं आहे की जोपर्यंत हे काय कायद्याचं पालन न करता जी बेकायदेशीरपणे गुन्हा नोंदवलेला आहे त्या पोलीस अधिकाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं बेमुदत आंदोलन चालू राहणार आहे. काम बंद आंदोलन.
कसलं आंदोलन आहे?
काम बंद आंदोलन राहणार आहे आमचं महसूल प्रशासनाचं. दाखल करून कुठलीही पूर्व परवानगी न देता एखाद्या सराईत गुन्हेगाराला ज्याप्रमाणे वागणूक दिली जाते अशा प्रकारची वागणूक त्यांना दिली गेली. आता हे त्यात बीपीचे शुगरचे पेशंट होते, त्यांचं जेवण झालेलं नव्हतं रात्री सुद्धा आणि कोर्टामध्ये आम्ही म्हणलो होते घरचा एखादा डब्बा वगैरे त्यांना देण्यात यावा, तो सुद्धा दिलेला नाही. आज आम्ही सर्व तलाठी मंडळ अधिकारी संघटना धाराशिव जिल्हा, त्यानंतर कोतवाल संघटना धाराशिव जिल्हा, त्यानंतर तहसीलदार नायब तहसीलदार संघटना आणि उपविभागीय अधिकारी संघटना यांनी निवेदन दिलेलं आहे की जोपर्यंत हे काय कायद्याचं पालन न करता जे बेकायदेशीरपणे गुन्हा नोंदवलेला आहे त्या पोलीस अधिकाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं बेमुदत आंदोलन चालू राहणार आहे. काम बंद आंदोलन, काम बंद आंदोलन राहणार आहे आमचं महसूल प्रशासनाचं.